Rahaupdatenews.
तब्बल तीस वर्षांनी नालंदा शाळेत भरला मैत्रीचा कुंभमेळा. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तब्बल तीस वर्षांनी इयत्ता दहावीच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णवचे मित्रमैत्रिणींचे गेट टुगेदर झाले आहे. त्यामध्ये तब्बल चौतीस मित्रमैत्रिणी हजर होते. अध्यक्ष म्हणून नालंदा शाळेचे सध्याचे मुख्याध्यापक पंडित रावते, तर प्रमुख अतिथी म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव या वर्षात शिकवणारे व आता निवृत्त झालेले शिक्षक हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी विद्यार्थिनी कविता कोकाटे व विद्यार्थी आशिष अहिरे यांनी केले, तर कार्यक्रमाची सुंदर संगीत रचना करण्याची जबाबदारी रवी खंडू निकम यांनी केली आहे. या गेट टुगेदर कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांची ओळख, परिचय तसेच अनेक मनोरंजक खेळ, संगीत खुर्ची, डान्स, गाणे, गाण्यातील वस्तू ओळखणे असे नाविन्यपूर्ण खेळ खेळले. या कार्यक्रमाची प्रस्तावना आशिष अहिरे यांनी केली व त्यांनी आजच्या काळात गेट टुगेदर का आवश्यक आहे या संदर्भात आपल्या प्रास्ताविकेत सांगितले. तर माजी विद्यार्थ्यांमधून शीतल देशमुख व रवी निकम यांनी मनोगत व्यक्त केले व सर्व शिक्षकांना व वर्गातील मित्रांना एवढ्या वर्षांनी भेटलो व खूप आनंद झाला असे सांगितले. तर सेवानिवृत्त शिक्षकांमधून पी पी पगारे, माजी मुख्याध्यापक सोमवंशी आबा व डी एल चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना आजचे वेगवान जीवनशैली व व्यायाम यांचे महत्त्व विशद केले. तसेच अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक पंडित रावते या शाळेत पहिल्यांदाच हा कार्यक्रम होतो आहे व याचा आम्हाला खरोखरच अभिमान आहे, त्यांनी असे नमूद केले. या कार्यक्रमातून माजी विद्यार्थ्यांनी शाळेला मुलांना खेळण्यासाठी क्रीडा साहित्य भेट म्हणून दिले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राकेश पाटील यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थी किशोर टकले, दिगंबर जाधव, जावेद खाटीक, मनोज गांगुर्डे, धरती पाटील, मंदाकिनी पाटील, गुलाब चौधरी, सुनंदा राठोड, पदमसिंह शिंदे, इम्रान मिर्झा, विकास माळी, नंदकिशोर सैंदाणे, संजय ह्याळीगे, रविकिरण मोरे, रवी जोशी, शफी सय्यद, शरद अक्कर, सुमित्रा मिस्त्री, शालिनी सूर्यवंशी, जावेद सय्यद व सर्व एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णवच्या बॅचचे सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. यावेळी जावेद खाटीक यांचा वाढदिवस देखील सर्व मित्र आणि मैत्रिणी यांनी केक कापून साजरा केला. Bureau report, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.